येता आहे ह्यो कस काय इकडे सकाळ सकाळी येऊन बसला, पाहावं लागणार. राम राम.
राम राम राम. का हो पाहुणे?
का इथं कस काय सकाळ सकाळी इकडं? का पूजा बिजा करता काय?
नाही नाही नाही, पूजा नाही.
मग
या बसलो होतो असंच, इथं काम होतं आपलं.
का आंबे घ्यायला बसले काय ते? आंबे येतात ते.
आंबे?
मग
आंबे काय तसला वाटतो काय? आपल्याकडे 150 झाड आहेत आंब्याची. हा.
मग काय करता नेमकं तुम्ही?
अहो इथं काय झालं आता, हे 2-3 दिवसा म्हणजे 2-3 दिवस झाली इथं वटपौर्णिमा आहे आता 2-3 दिवसात.
हा.
ते काय होतं तर टायमाला मै बायको येते आणि मला म्हणते 7 जन्म मला घेऊन नवरा मिळू दे.
हा,
झाडाला सांगती दोरा गुंडळून.
बरोबर आहे ना, त्यांचा सण आहे, त्या दिवस त्यांचा असतो तेव्हा मग.
हो मला काय म्हणायचं बाई, सण आहे त्याच्यात काय अडचण नाही.
हा,
पण मला काय म्हणायचं हे बघा, ती काय करते इथं दोरा गुंडळी इथं सांगायची. अहो त्याचा ताण आपल्याला होतो ना, त्याच्यामुळं मी इथं आता हे वटपौर्णिमा होतो तर इथं मी सिक्युरिटी झाडाला मग बायको जर आली तर तिला हाकलून देणार आपण डायरेक्ट इथून.
कसला? हा, का तिला फेऱ्या मारून द्यायच्या नाही की इथं?
अजिबात नाही. तर
कमवून दे.
तिथं लग्नात फेऱ्या मारल्या 7, इथं येऊन ती फेऱ्या मारी ती आणि इथं सांगती 7 जन्म मला हेच नवरा मिळू दे.
हा,
अहो तो मला काय सांगू पाहुणं, आम्हा अंगाला हाडूक ठेवलं नाही तिने, मांस ठेवलं नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपलं कसं होतं.
आता मला माहित नाही असं होईन वय.
मग
काय त्या काय तुम्ही कुस्ती खेळायचे, तुम्हाला सगळे पहिलं उचलू उचलू आदळी डायरेक्ट.
हा उचलं नाही, मी त्याला आदळीत होतो.
हा नाही, तुमचा आदळीत होती काय
आपण आहे का मी डोक्यात ठरलेलं आहे, आपण इतके झाडं लावणार आहे, फक्त वाडाचं झाड आपल्या घरापासून तरशिक लांब लावणार. हा ती काय करते माहिती का, एवढा लांब असून वर्षातून एकदाच इथं येते.
तसं का म्हणून? हा,
7 जन्म मला मागे घरापाशी असल्यावर ती मला तर 7 जन्माने मला 27-28 जन्म मला मागते ती. ते दोरा गोंधळ गोंधळ तिने आपल्या झाडाला पाला नव्हतं ठेवलं, जुन्या झाडाला ते गेलं आता ती.
बरोबर.
हा इतकं डेंजर होतं ती, लय डेंजर आहे ती.
हा ना,
हा तुम्ही पण आहे ना लग्न फिग्न करू नका, का करायचं आहे अजून?
प्रत्येकात दूध नासत नसतं भाऊ, द्या आता तुम्ही. आमचं जरा बरं नाही घर, रोज तर ताजं काढतो ना.
हा नाही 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 नाही, दूध किती चांगलं असलं ना भाऊ, भांड खराब असलं दूध नासतच असतं.
भांड चांगलं आहे, आपण इथं मग रोज पूजा करीत नाही वय
नाही मग कळन तुम्हाला, जेव्हा लात खाशीन दोन ती तेव्हा कळन मग तुला.
मग. बरं तुम्ही पहा ना मग, काय पूजा चालू करणार आहे का लगेच?
नाही आपण पूजा फिजा नाही, आपण सिक्युरिटी इथं येऊनच देत नसतोय आपण. बाईक इकडून जर आली तर तिला असे हाकलून देणार आहे आपण इथून.
पुढं
हा वाडाला झाडाचा द्वारा नाही काही नाही गुंडळून देणार, फक्त
बरं, मला ऐक कुठं बसा जागा इथं.
फक्त माया बायकोला तिथं येऊन देणार नाही, बाकीसाठी सगळ्यांना फ्री.
हा वय,
हा आंबे तुला लागत असं ते पिशवी ठेव, माझ्या पैसे तुला भरून देतो मी.
जमन ना.
जमत असं
आंबे देऊन टाका, काय आपल्याकडे झाडं नाही तुमच्या.
अरे हा, तुझ्याकडे नाही, मग तुम्ही तसेच असणार. आपल्याकडे झाड आहेत ना.
तसे कसे म्हणजे आंबे खायला हो तसं म्हणतो.
हा, मग तेच ना, आंबे देतो केशर गावरान.
हा. बरं चला, येऊ का? जरा खात पीत जा मग हो.
हा, तुम्ही दिला आमचं मोठे गोतन म्हणे खात जा, चांगली दिले भाऊ आम्हाला. अजून एक दुसरी नव्हती का दोन तीन लेकराची आई. काय तुम्ही माणसं, तुम्ही आजपासून धंदे ना करीत हो. आणि या चालल्या सर आहे ना, तर झाडं लावा माझ्यासारखी चार पाच झाडे लावा, झाडे जागवा.
लावून टाकू, काय अडचण. जाऊ का?
वाड्यात झाड लावा तिथल्या. मग कळत तुम्हाला.
बर बर.